जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ आपण पाहतोय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये हा हरिपाठ पाहत असताना आपण पाचव्या अभंगापर्यंत आलेलो आहे. पाचव्या अभंगातला निम्मा भाग आपण काल पाहिला. यामध्ये नामदेव महाराज मुख्यत्वे करून आपल्याला नामाच्या अनुभवापर्यंत पोहोचायला सांगतात. सगळ्याच संतांचं एकमत एका बाबतीत आहे, ते म्हणजे भगवंताचं नाम वरवर घेऊन उपयोग नाही. नामस्मरण करण्यामध्ये कळकळ पाहिजे, भक्तिभाव, श्रद्धा, प्रेम पाहिजे, त्यामध्ये काहीतरी ओलावा पाहिजे. gondavalekar maharaj म्हणतात, नामस्मरणा वाचून, भगवंता वाचून आपले अडते अशी आपली भावना पाहिजे. नामावरती इतकं प्रेम पाहिजे की आज जर नामस्मरण झालं नाही तर जीवाला एक प्रकारची चुटपुट, एक प्रकारची अस्वस्थता वाटली पाहिजे. हे जे प्रेमासहित भगवंताचं नाम घेणं आहे यामध्ये अफाट शक्ती आहे. असे भक्तिप्रेमाने भरलेले नामस्मरण भगवंताच्या अनुभवाला खेचून आणते. नामदेव महाराज आपल्याला म्हणतायत की या नामाला तुम्ही इतकं घट्ट धरा की तुम्ही देहबुद्धीच्या पलीकडे गेलं पाहिजे. पण ते तसं पलीकडे जाण्यासाठी मुळात देहबुद्धीला धरून उपासना करणं टाळलं पाहिजे. आपण आपल्या उपासनेमध्ये आपला मीपणा, आपला कर्तेपणा जर ठेवला तर आपण देहबुद्धीच्या पलीकडे कदापि जाणार नाही. नामदेव महाराज आपल्याला देहबुद्धीच्या पलीकडे जाऊन नाम घ्यायला शिकवतात. ते कशा पद्धतीनं घ्यायचं हे आपण काल पाहिलं. असं हे जे नाम आहे ते जीवाचा आणि शिवाचा एकत्वाचा अनुभव सांगतं. म्हणूनच नामदेव महाराज तेची नाम एक श्रीकृष्ण ऐसे असे शब्द वापरतात. पुढच्या ओळीमध्ये ते आदी अंत पाहता नाही पै सर्वथा परिपूर्ण सरिता अमृताची असं म्हणतायत. सृष्टीमध्ये तीन अवस्था प्रामुख्यानं आहेत. आदी आहे, मध्य आहे आणि अंत आहे. नामदेव महाराज जेव्हा आदी अंत असे दोन शब्द वापरतात तेव्हा त्यामध्ये मध्य हा शब्द गृहीत आहे. ते म्हणतायत हा जो श्रीकृष्ण आहे, हा जो भगवंत आहे किंवा हे जे भगवंताचं नाम आहे हे या तिन्ही अवस्थांना व्यापून त्याच्या पलीकडे आहे. काल आपण पाहिलं पहा की परमार्थ साधनेमध्ये किंवा अध्यात्मामध्ये भगवंत आणि भगवंताचं नाम या दोन वेगळ्या गोष्टी नाहीत. नामच भगवंत आहे आणि भगवंतच नाम आहे.
इथे या नामाच्या तत्वाबद्दल नामदेव महाराज आपल्याला उपदेश करतायत. ते म्हणतात, आदी अंत पाहता नाही पै सर्वथा. या भगवंताला किंवा या भगवंताच्या नामाला आदी आणि अंत नाही, अर्थातच मध्यही नाही. पण आपण तर सृष्टीमध्ये किंवा व्यवहारामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये आदी, मध्य आणि अंत या तीनही अवस्था पाहतो. जेव्हा नामदेव महाराज म्हणतात की भगवंताच्या नामाला किंवा भगवंताला आदी आणि अंत नाही, तेव्हा त्यांना असं म्हणायचं आहे की भगवंत या तीनही अवस्थांचा अधिष्ठाता आहे. हे तसंच आहे जसं की एखाद्या कुंभारानं मडकं घडवावं, पण मडकं म्हणजे कुंभार असत नाही. मडकं आणि कुंभार यामध्ये फरक राहतोच, पण मडक्याच्या अस्तित्वाचं कारण मात्र तो कुंभार आहे ज्यानं मडकं घडवलंय. तसंच आदी, मध्य आणि अंत या तीनही अवस्था आपण उपभोगतो किंवा सृष्टीमध्ये त्याचा अनुभव येतो, पण त्या अवस्थांमध्ये परमात्मा नाही. परमात्मा त्या अवस्थांचा कारक जरूर आहे, पण सत्ता रूपाने तो आहे. या आदी, मध्य आणि अंत या अवस्थांना आपण थोडंसं खोलवर जाऊन पाहूया. यांनाच कधीकधी ब्रह्मा, विष्णू, महेश अशा पण संज्ञा वापरल्या जातात. उत्पत्ती, स्थिती, लय असंही म्हटलं जातं. असं आहे की प्रत्येक गोष्टीला कुठेतरी सुरुवात आहे आणि कुठेतरी मध्य आहे आणि त्या गोष्टीचा अंत आहे. आता तसं पाहायला गेल्यास तत्वतः कुठल्याही गोष्टीला सुरुवात नाहीच आहे. प्रत्येक गोष्ट कशातून परिवर्तित होऊनच आपल्या समोर आलेली आहे. समजा आता आपल्या डोळ्यांसमोर आंबा आहे, तर आंबा ही काही सुरुवात नव्हे. आंबा झाडाला लागलेला आहे, त्यामुळे आंब्याच्या आधी झाड आहे. बरं, झाड ही सुरुवात नव्हे, कारण झाड बीजामधून आलेलं आहे. बीजही सुरुवात नव्हे, कारण बी फळामधून आलेलं आहे. त्यामुळे खरं पाहता सुरुवात कुठेच नाही आहे. पण जर आपण वस्तू अनुभवायला गेलो तर त्या वस्तूची सुरुवात कुठेतरी निश्चित करावी लागते. जसं आंब्याचं अस्तित्व तेव्हा निश्चित होतं जेव्हा आंबा माझ्या समोर येतो, तेव्हा तो समोर आला या स्थितीला आपण आधी अशी स्थिती मानूया. आता आंबा माझ्या हातात आला, आंबा मी खाल्ला किंवा खातोय, तेव्हा त्याची मध्य अवस्था झाली आणि आंबा खाऊन संपला की आंब्याचा अंत झाला. हे आपण फक्त उदाहरणादाखल बघतोय बरं का. आंब्याला खरं पाहता अंत आला का? आंब्याची कोय शिल्लक राहिली, कोय जमिनीत गेल्यावर पुन्हा त्याचं झाड झालं, झाडाला पुन्हा आंबा लागला. म्हणजे खऱ्या अर्थानं कुठलीही वस्तू सुरू झालीच नाही आणि कुठलीही वस्तू नष्टही झाली नाही.
फक्त वस्तूचं परिवर्तन झालं. एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेमध्ये ती वस्तू गेली आणि पुन्हा दुसरी वस्तू नव्याने उदयाला आली. हे जे परिवर्तन आहे त्यालाच लय किंवा अंत म्हणतात. उत्पत्ती झाली, स्थिती झाली की लय होतो, याचा अर्थ परिवर्तन तिथं घडतं. परिवर्तन झाल्यानंतर पुन्हा ती एक उत्पत्तीच असते, कारण ज्या पदार्थाचं परिवर्तन झालं तो पदार्थ तिथे राहत नाही, नव्याने असलेला पदार्थ समोर येतो. म्हणून उत्पत्ती झाली की मग त्याची स्थिती पण येते, कारण काही काळ तो पदार्थ राहतो आणि पुन्हा त्याचं परिवर्तन म्हणजे लय होतो. हा जो उत्पत्ती स्थिती लयाचा क्रम आहे किंवा आदी, मध्य आणि अंत या अवस्था आहेत, या सृष्टीमध्ये अखंडत्वानं चालू आहेत. प्रत्येक अणुरेणूमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये या सुरू आहेत. याचा उल्लेख करताना नामदेव महाराज म्हणतायत की भगवंताचं नाम, भगवंत हा या अवस्थांचा अधिष्ठाता आहे. त्याच्या अधिष्ठानावरती या परिवर्तनाच्या, स्थितीच्या आणि उत्पत्तीच्या घटना घडतात. या घडत असताना परमात्मा तिथे सत्ता रूपाने आहे. हे जेव्हा तत्व आपण समजून घेऊ तेव्हा याच्यातून असा एक अर्थ निघतो की या आदी, मध्य आणि अंत या अवस्थांच्या पलीकडे आपल्याला जावं लागेल जर आपल्याला भगवंताची अनुभूती हवी असेल. म्हणजे आत्मस्वरूपाची अनुभूती आदिमध्यांत, उत्पत्ती, स्थिती, लय याच्या पलीकडे आहे. असा जो भगवंत आहे, जो या तीन अवस्थांच्या पलीकडे असूनही या तीन अवस्थांचा अधिष्ठाता आहे, त्याला नामदेव महाराज सरिता अमृताची असा शब्द वापरतात. ते म्हणतात ही जणू अमृताची नदी आहे. यामध्ये त्यांना अखंड वाहणारी एखादी गोष्ट असा अर्थ सूचित करायचा आहे. नाहीतर वरवर अर्थ घेतला तर कोणी म्हणेल की अहो नदीला उगम असतो आणि नदीला समुद्राला जिथे ती मिळते तिथे शेवटही असतो. अशा अर्थानं हा शब्द नाही. जेव्हा ते सरिता म्हणतात तेव्हा त्यांना प्रवाह निर्देशित करायचा आहे, अमृताचा अखंड असलेला प्रवाह. हेच परमात्म्याचं खरं म्हणजे स्वरूप आहे. परमात्मा असा अखंडत्वानं आहे, परिपूर्ण आहे आणि अमृत म्हणजे काळाच्या सत्तेच्या पलीकडचा आहे आणि तो आदी, मध्य आणि अंत या तीनही अवस्थांना अधिष्ठाता म्हणून आहे. आता इथंपर्यंत आपल्याला एवढं समजलं की आपल्याला या तीन अवस्थांच्या पलीकडं जावं लागेल. मग कसं जायचं हा प्रश्न निर्माण होतोच. त्या प्रश्नाचं उत्तर पाहण्यासाठी आदी, मध्य आणि अंत या अवस्था अनुभवाला कशामुळे येतात हे पाहणं गरजेचं आहे. याला सरळ सरळ उत्तर आहे आपली देहबुद्धी.
कुठल्याही गोष्टीचा अनुभव आपल्याला देहबुद्धीमुळेच येतो. देहबुद्धी जोपर्यंत आहे तोपर्यंत आदी, मध्य आणि अंत या अवस्थांचं प्रत्यंतर आहे. किंबहुना या अवस्थांमध्येच आपण आहोत जोपर्यंत आपण देहभावावरती आहोत. अहो, अगदी सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास एखादी वस्तू आपल्या हातात येते आणि ती परिवर्तित होते, याचा अर्थ काय? ती आपल्या अनुभवाला आली आणि ती देहबुद्धीच्या माध्यमानं आली. त्याशिवाय त्याच्या उत्पत्तीचा, स्थितीचा आणि लय म्हणजे परिवर्तनाचा अनुभव आपण घेतलाच नसता. भगवंत त्याच्या पलीकडे असल्यामुळे आपली देहबुद्धी सुटणे गरजेचे आहे, त्याशिवाय त्याचा अनुभव नाही. आणि हेच तत्त्वज्ञान नामदेव महाराज आपल्याला सांगतायत की परमात्मा कसा आहे? आदी अंत पाहता नाही पै सर्वथा, परिपूर्ण सरिता अमृताची. आणखी थोडंसं या विषयात आपण जाऊया. असं पहा, आपण ध्यानाला बसतो किंवा आपण नामस्मरणाला बसतो तर आपल्या आड काय येतं? आपलं मन आपल्या आड येतं. मनात विचार येतात आणि त्या विचारांच्या मागे आपण धावत जातो. असं पहा, कुठेतरी विचार नाही अशी एक अवस्था असते. त्या अवस्थेमध्येच विचार कुठून तरी येतो. तो विचार आला की त्या विचारामध्ये आपण निमग्न होतो आणि विचारांना वाढवत नेतो. एकातून एक, एकातून एक असे विचार वाढतात आणि जो विचार आला होता तो तसा न राहता आता दुसराच कुठला तरी विचार सुरू असतो. म्हणजे या विचारांच्या खेळामध्ये सुद्धा आदी, मध्य आणि अंत अशा स्थिती आहेत. आदी अवस्था म्हणजे विचार आला जो तिथे नव्हता, पण मध्यावस्थेमध्ये त्या विचारामध्ये आपण राहिलो. राहिल्याचा परिणाम असा झाला की नंतर त्याचं रूपांतर कुठल्या तरी वेगळ्याच विचारात झालं आणि तीच अवस्था अंताची आहे. पण इथे एक गोष्ट आपल्या लक्षात येत नाही की आपण जाणीव रूपाने या विचाराच्या पाठीमागे आहोत, म्हणून आपल्याला विचाराची जाणीव आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला विचार नाही आणि जेव्हा आपल्याला विचार आहे, या दोन्ही अवस्थांचा साक्षी तिथे आहे. ज्याला हे कळतं की आता विचार नाही आहे आणि त्यालाच हे कळतं की आता विचार आलेला आहे. म्हणून तो म्हणतो की शांत विचाररहित ध्यान झालं, किंवा तोच म्हणतो की विचार खूप आले त्यामुळं ध्यान नीट झालं नाही. याचा अर्थ असा की तो जो साक्षी आहे तो या आदी, मध्य आणि अंत या तीनही स्थितींचा अधिष्ठाता आहे.
हा साक्षीच महत्त्वाचा आहे. खरं म्हणजे तेच आपलं आत्मस्वरूप आहे. पण त्याला असलेला जीवभावाचा जो मुलामा आहे, जीवभावाचं जे आवरण आहे, त्या आवरणामुळे त्याला आत्मज्ञान होत नाही. या आवरणालाच देहबुद्धी असाही शब्द आहे. त्यामुळे जेव्हा त्या साक्षीचा लय होतो तेव्हा आत्मस्वरूप तिथे आपोआपच प्रगट होतं. देहबुद्धीचा लय ज्या क्षणी होतो त्याच क्षणी आत्मभाव प्रगट होतो, कारण तो तिथे असतोच. त्याला काही निमंत्रण द्यावं लागत नाही. जसं की आपण एखाद्या अंधाऱ्या खोलीमध्ये गेलो आणि आपण दिवा लावला की दिवा हळूहळू लागत गेला आणि हळूहळू अंधार दूर झाला असं होत नाही. ज्या क्षणी दिवा लावला त्याच क्षणी तिथे अंधार नाही असाच अर्थ होतो. जसं की एखादी ज्योती तुम्ही पहा, ज्योत आहे याचा अर्थच असा की तिथे अंधार नाही, आणि अंधार आहे तर त्याचा अर्थच असा की तिथे ज्योत नाही. असंच हे आहे. ज्योतीला मिठी मारून अंधार राहिला आहे असं संभवत नाही. अर्थात हे उदाहरणाने सांगायचं म्हणून सांगितलं. इथे असलेली ज्योत मात्र आत्मस्वरूपाची ज्योत आहे, म्हणूनच ती अखंड आहे. नामदेव महाराज याला परिपूर्ण सरिता अमृताची असे शब्द वापरतात. पुढे ते जे सांगतात ते मात्र अत्यंत महत्त्वाचं आहे. नामा म्हणे अनंत का करीशी संकेत. हे आत्मस्वरूप आहे याविषयी तू शंका धरू नको असं ते सांगतात. या आत्मस्वरूपाला प्राप्त होऊन आजपर्यंत अनेक जण उद्धरले आहेत असं ते म्हणतात. हे जे निशंक होणं आहे हे उपासनेमध्ये, साधनेमध्ये अत्यंत आवश्यक आहे. अक्कलकोट स्वामींच्या तारक मंत्राची सुरुवातच पहा, निशंक हो निर्भय हो मनारे. पहिला शब्दच निशंक असा आहे. स्वामी म्हणतात तू शंका धरू नको, निशंक हो. निशंक जर आपण नसू तर आपल्या साधनेमध्ये काहीही अर्थ नाही. शंका ही उपासनेतील शक्ती कमी करते. म्हणूनच नामदेव महाराज आपल्याला म्हणतायत की नामा म्हणे अनंत, हा जो आहे हा अनंत आहे, भगवंत आहे. का करीशी संकेत, उद्धरिले पतित युगायुगी. वरपासूनची सांगितलेली सगळी साधना ठीक आहे की आपल्याला देहबुद्धीच्या पलीकडे जाण्यासाठी एकत्वाच्या भावानं नाम घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या अस्तित्वाला घट्ट धरून राहायचं आहे, साक्षी व्हायचं आहे आणि साक्षी भावाचाही लय करायचा आहे. भगवंताचं नाम घेताना आपल्याला स्वतःला विसरायचं आहे, पण नामाला तेवढं लक्षात ठेवायचं आहे.
पण हे करताना जर साशंकता बाळगली तर त्या उपासनेमध्ये काहीही अर्थ नाही. भगवंताच्या अस्तित्वाविषयी, आपल्या सद्गुरूंच्या कृपेविषयी आपल्या मनात शंका असता कामा नये. आणि ही निशंकता, हा भाव, ही भक्ती आणि श्रद्धा, हे उपासनेतलं प्रेम हा साधनाचा प्राण आहे. असा हा या हरिपाठातील पाचवा अभंग आहे. पुढील अभंग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.